maharashtra राज्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचा निर्णय निकाल काल झाला. यामध्ये खऱ्या अर्थानं जे काही प्रत्येक पक्षानं आपल्या किती सीटा येणार याचा अंदाज मांडला होता, परंतु सत्य परिस्थिती वस्तुस्थिती या महाराष्ट्राच्या जनतेसमोर जनतेनं राजकारण्यांना आणून दिली. याचं कारण असं की महाराष्ट्रामध्ये सकल मराठा समाजाची वेळोवेळी केलेली चेपी, त्यांना वेळोवेळी केलेली फसगत याचा मराठा समाजाच्या मतदारांनी मतदानातनं त्यांना उत्तर दिलेलं आहे. त्यामुळं कोल्हापूरमध्ये हीच परिस्थिती आहे. कोल्हापूरमध्ये पंचगंगा प्रदूषण असून दे, पिण्याचं पाणी असून दे, रस्ता, कचरा याकडे लोकप्रतिनिधींनी पूर्ण दुर्लक्ष केल्यामुळं जनतेनं पुन्हा नवीन उमेदवार निवडण्याचं निश्चित केलं. हे राजकारण्यांना आता लक्षात आलेलं आहे. त्यामुळं अजूनही वेळ गेलेली नाही. राज्यातल्या मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्र्यांनी स्वतःचं आत्मक्लेश चिंतन करावं आणि मराठा समाजाला येणाऱ्या 4 महिन्यामध्ये आरक्षण देण्याचा ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा येणाऱ्या विधानसभेमध्ये आज जसं उत्तर मिळालं, ज्या आपल्या 45 48 मधल्या फक्त आपल्याला 9 जागा मिळाल्या, येणाऱ्या सभेमध्ये आपला पूर्ण सत्ता जाणार जर मराठा समाजाची पुन्हा फसगत गेलेली. 4 महिने गेले आहेत, अजूनही वेळ गेलेली नाही. सरकारनं याचा विचार करावा आणि मराठा समाजाला न्याय द्यावा.